नमस्कार. आज आपण अनुभवत आहोत नवीन मराठी शाळा बार्शी येथे अत्यंत उत्साहात साजरा झालेला आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीस. संपूर्ण जग एकवीस जून रोजी एका सामूहिक संकल्पाने एकत्र येतो. हा दिवस फक्त योगासने करण्याचा नाही, तर शरीर, मन आणि आत्मा यांचा ताळमेळ साधण्याचा आहे. आजचा दिवस आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी खास ठरला. या दिवशी योगाची खरी ओळख करून देण्यासाठी आणि प्रत्येकाच्या जीवनात योगाची सवय रुजवण्यासाठी एक सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने प्रार्थना आणि दीपप्रज्वलनाने झाली. शाळेतील शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शांत व सात्विक वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात केली. आजच्या कार्यक्रमात विशेष मार्गदर्शन लाभले आमच्या अनुभवी योग शिक्षकांचे. श्री वैजनाथ मोरे सर, श्री बाळासाहेब ढेमरे सर, श्री तुकाराम आगावणे सर आणि श्री उमेशचंद्र नायकुडे सर. या सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना योगाचा इतिहास, शास्त्रीय बाजू आणि दैनंदिन जीवनातील उपयोग समजावून सांगितला. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष योगासने शिकवली. योग्य पद्धतीने श्वास घेणे, मन शांत ठेवणे आणि शरीराचा ताण कमी कसा करायचा हे दाखविले. विद्यार्थ्यांनी देखील उत्साहाने सहभाग घेतला. त्यांनी सामूहिकरित्या प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि अनेक योगासने सादर केली. ताडासन, वृक्षासन, वज्रासन, भुजंगासन, त्रिकोणासन, शलभासन. प्रत्येक आसन करताना त्यांचा चेहरा आत्मविश्वासाने आणि शांततेने भरलेला होता. या सादरीकरणात त्यांची एकाग्रता, शिस्त आणि नियमित सराव दिसून येत होता. कार्यक्रमामध्ये काही विद्यार्थ्यांनी योगावर आधारित घोषवाक्ये, कविता आणि मुलाखती सादर केल्या. एक विद्यार्थिनी म्हणाली, योग म्हणजे केवळ शरीराची लवचिकता नव्हे, तर तो मनाच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. या कार्यक्रमात शाळेतील मुख्याध्यापक सर यांनीही मनोगत व्यक्त करताना सांगितले, आधुनिक जीवनशैलीमध्ये अनेक आव्हाने आहेत आणि त्याला सामोरे जाण्यासाठी योग हा एक प्रभावी उपाय आहे. लहान वयातच जर मुलांनी योगाची सवय लावली तर ते दीर्घकाळ निरोगी आणि सकारात्मक आयुष्य जगतील. कार्यक्रमाचा शेवट झाला सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र बसून केलेल्या ध्यानधारणेने. डोळे मिटलेले, श्वास संथ आणि मन शांत अशा वातावरणात प्रत्येकाने अंतर्मनाशी संवाद साधला. ते क्षण खरंच प्रेरणादायी होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री ज्ञानेश्वर खुने यांनी केले. योग दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे आणि त्यासाठी योग हे सर्वात प्रभावी साधन आहे. योग आपल्याला केवळ आजारी होण्यापासून वाचवत नाही, तर जीवनशैली सकारात्मक ठेवतो. योग मनाला स्थिर ठेवतो, एकाग्रता वाढवतो आणि जीवनात समाधान निर्माण करतो. चला, आपण सर्वांनी ठरवूया, दररोज काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवू, योगाभ्यास करू आणि आरोग्यदायी आयुष्य जगू. नवीन मराठी शाळा बार्शीच्या वतीने सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. योगः कर्मसु कौशलम, म्हणजेच योग हेच कर्मात कौशल्य आहे. धन्यवाद.